नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शुक्रवार दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज गुरुवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या शुक्रवारी कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे आपण बँक निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकतो की बुधवारी खूप मोठं आपल्याला सेलिंग झालेलं होतं आणि त्याच्यानंतर आज आपल्याला गॅप डाऊन ओपनिंग बघायला मिळालं बँक निफ्टीमध्ये आणि त्यानंतर पहिल्या पंधरा मिनिटामध्ये आपल्याला एक सेलिंग देखील बघायला मिळालं. जनरली काय होतं की एक खूप मोठी मुवमेंट झालेली असते, त्यानंतर ओपनिंग नंतर थोडा वेळ फॉलोअप येतो आणि त्याच्यानंतर आपल्याला एक बाउन्स बघायला मिळतो. जनरली काय होतं की हा ट्रॅप असतो, म्हणजे पहिल्या पंधरा मिनिटामध्ये हे जे सेलिंग झालं हा ट्रॅप असतो. ह्याचं कारण असं असतं की आधी खूप मोठं सेलिंग झालेलं असतं, अनेकांना ज्यांनी ज्यांनी खूप वरच्या लेवलला सेलिंग केलेलं असतं त्यांना खूप प्रॉफिटही झालेलं असतं आणि त्याच्यामध्ये गॅप डाऊन ओपन होऊन आणखीन खाली जाईपर्यंत त्या प्रॉफिटमध्ये आणखीनही भर पडलेली असते. तर त्याच्यामुळे होतं असं की एक नॅचरल टेंडन्सी अशी असते की प्रॉफिट दिसायला लागलं की लोक लवकर त्याच्यामधनं बाहेर पडायचा प्रयत्न करतात. तर त्यामुळे होतं असं की पहिल्या पंधरा मिनिटामध्ये हे जे खाली गेलं ह्याच्यामध्ये ज्यांना पहिल्या दिवशी म्हणजे बुधवारी ट्रेन मिस झालेली होती त्यांना वाटलं ठीक आहे आता फॉलोअप मिळतोय, त्यामुळे बरेच लोक काय करतात ह्या पंधरा मिनिटामध्ये त्यांनी सेलिंग केलेलं असणार आणि त्या सगळ्यांना ट्रॅप करण्यासाठी आपल्याला हा बाउन्स बघायला मिळाला. तर त्यामुळे जनरली जेव्हा मोठं सेलिंग होतं त्याच्या दुस किंवा मोठं बाईंग होतं त्यानंतर दुसऱ्या दिवशी थोडं मार्केटला सेटल होऊ द्यायचं असतं, लगेच मार्केटमध्ये जम्प घेऊन आपल्याला त्याच्यामध्ये ट्रेड करायचा नसतो. ही गोष्ट आपल्याला इथे लक्षात आली असेल. तुम्ही इथे बघू शकता सेलिंग झालं, बाउन्स झाला थोडासा, त्यानंतर आपल्याला एक बाउन्स झाला. म्हणजे इथे जर तुम्ही बघितलं तर आपल्याला डब्ल्यू पॅटर्न बनलेला दिसतोय बघा, इथपर्यंत गेलं, इथपर्यंत येऊन पुन्हा इथे जायला लागलं आणि ज्या वेळेला हा डब्ल्यू पॅटर्नचा ब्रेकआउट झाला आपल्याला मार्केटमध्ये एक तेजी बघायला मिळाली. आणि ही तेजी कोणत्या लेवलपर्यंत झाली होती तर तुम्हाला जर थोडंसं मी अलीकडे नेऊन दाखवलं तर ह्यापूर्वी ज्या ठिकाणी मार्केटमध्ये बँक निफ्टीमध्ये सपोर्ट घेतला जात होता ही लेवल जर तुम्ही बघितली तर ही सत्तेचाळीस हजार दोनशेची लेवल होती.
पूर्वी तुम्ही तुम्हाला लक्षात येईल इथे खूप वेळा सपोर्ट घेतला गेला होता. म्हणजे अगदी बारा तारखेला ज्या वेळेला हे सर्व मोठं तेजी झाली मंगळवारी, त्यानंतर लगेच मोठं सेलिंग झालं, परत एक बाउन्स आला. म्हणजे जे काय आपल्याला व्होलॅटिलिटी झाली ह्याच्यामध्ये सुद्धा सत्तेचाळीस हजार दोनशे या लेवलला सपोर्ट घेतला गेला होता. तर त्यानंतर जेव्हा इथे ब्रेक झालं मग आपण खाली आलो होतो. वर जाताना तुमच्या लक्षात येईल ह्या डब्ल्यू पॅटर्नच्या ब्रेकआउट नंतर आपण सत्तेचाळीस हजार दोनशे पर्यंत वर गेलो आणि सत्तेचाळीस हजार दोनशेच्या ठिकाणी काय झालं तर ते सुद्धा तुम्हाला दिसतंय. सत्तेचाळीस हजार दोनशेच्या ठिकाणी एम पॅटर्न बनला आणि ह्या एम पॅटर्न नंतर आपल्या लक्षात आलं असेल की ह्या पद्धतीनं अगदी परफेक्ट म्हणजे कॉपी बुक स्टाईल, म्हणजे पहिला हाय वर दुसरा हाय खाली, एम पॅटर्नचं ब्रेकआउट आलं, त्यानंतर ब्रेकआउट आल्यानंतर खाली आलं, लेवल टेस्ट करायला वर गेलं आणि त्यानंतर आपल्याला खूप मोठं टार्गेट एम पॅटर्नमध्ये बघायला मिळालं. म्हणजे आपल्याला वन is to फोरच्या आसपास टार्गेट, कारण हीच लेवल होती ब्रेकआउटची आणि हे आपल्याला इथे म्हणजे आपण असं म्हणू शकतो की इथे आपला स्टॉप लॉस होता. तर हे जे अंतर होतं त्याच्या जवळजवळ वन is to four चौपट अंतर आपल्याला खालपर्यंत बघायला मिळालं. त्यामुळे आज आपल्याला सकाळच्या सत्रामध्ये डब्ल्यू पॅटर्न आणि त्यानंतर दुपारच्या सत्रामध्ये एम पॅटर्न असे दोन्ही पॅटर्न अतिशय चांगल्या पद्धतीनं रिझल्ट देताना बघायला मिळाले. तर ही थोडीशी मार्केटची जी सायकोलॉजी आहे किंवा मार्केटची काम करण्याची पद्धत आहे ही लक्षात घेतली तर मग आपण काय होत नाही, या ठिकाणी बळी पडत नाही. आणि ह्याच्यासाठी थोडासा मार्केटचा अनुभव असावा लागतो की अरे काय झालं की जेव्हा ह्यापूर्वी जेव्हा जेव्हा असं मोठं सेलिंग झालं होतं किंवा एक मोठी तेजी झाली होती, दुसऱ्या दिवशी त्याला फॉलोअप लगेच मिळतो का? जर काही न्यूज असेल आणि अगदी कन्फर्म न्यूज, खूप मोठी न्यूज असेल तरच आपल्याला दुसऱ्या दिवशी फॉलोअप मिळू शकतो, अन्यथा आपल्याला अशा पद्धतीनं ट्रॅपला सामोरं जावं लागतं. तर हे झालं आज आपल्याला मार्केटमध्ये काय झालं. आता आपण काय करणार आहोत, उद्या काय होऊ शकतं हे समजून घेणार आहोत. तर त्याच्यासाठी आपण ज्या इम्पॉर्टंट लेवल काढल्यात आणि टार्गेट लेवल काढल्यात ते समजून घेऊया. वरच्या बाजूला आपण ही लेवल इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतलेली आहे. ही लेवल कोणती आहे तर सत्तेचाळीस हजार शंभरच्या आसपास आहे. खालच्या बाजूला आपण ही लेवल इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतलेली आहे. ही लेवल कोणती आहे, ही लेवल आहे शेहेचाळीस हजार सातशेच्या आसपास. तर आपण म्हणूया सेहेचाळीस हजार शेहेचाळीस हजार सहाशे पंच्याहत्तरच्या आसपास. तर ह्या दोघांमध्ये आपल्याला अडीचशे पेक्षा जास्तचा डिफरन्स असल्यामुळे आपण शेहेचाळीस हजार आठशे ब्याण्णवच्या आसपास एक सेंटर लाईन सुद्धा काढलेली आहे. आता उद्या काय होऊ शकतं, इथे बघा पहिला बाउन्स आला, तर ह्या बाउन्समध्ये आपल्याला लॉंग टर्मसाठी बाय करायचं नसतं, कधी पण लक्षात ठेवा. एक मोठी मुवमेंट झाली की एक बाउन्स येतो, त्याच्यामध्ये शॉर्ट टर्मसाठी आपण बाय करू शकतो, पण त्यानंतर तो खाली जाण्याची शक्यता असते. आणि आता खाली जात असताना दोन शक्यता आहेत. पहिली शक्यता काय आहे तर तो इथनंच कंटिन्यू होईल आणि आपल्याला हा लो ब्रेक करेल आणि एन पॅटर्न म्हणून मंदी जी आहे ती कंटिन्यू होऊ शकते. हे झालं पहिली शक्यता. दुसरी शक्यता काय आहे, इथपर्यंत खाली आलाय, अजून त्याने हा लो ब्रेक केलेला नाहीये. जर त्याला तेजी करायची असेल तर तो इथनंच वर जाऊ शकेल आणि एक परफेक्ट डब्ल्यू पॅटर्न सुद्धा बनू शकतो. तर त्यामुळे तुम्हाला ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की पहिल्यांदा जे सेलिंग झालं ते इथपर्यंत झालं होतं, त्यानंतर इथपर्यंत आपण तेजी बनवल्यावर आता सेलिंग झालंय ते इथपर्यंत झालंय आणि इथनं वर चाललोय. जर समजा पहिला लो इथे बनलाय, दुसरा लो आपण जर इथेच बनवला, उद्या गॅपअप ओपन झालं आणि वर जायला लागलो, तर हा जर ही जर लेवल ब्रेक केली पुन्हा तर मग काय होऊ शकतं, सत्तेचाळीस हजार दोनशेच्या वर जर टिकायला लागलं तर मग मी म्हणतोय तसा डब्ल्यू पॅटर्न बनू शकतो. मात्र तसं झालं नाही, आपल्याला इथे थोडंसं वर जाऊन पुन्हा खाली आलो तर इथे एक एम पॅटर्न बनेल आणि मग ज्या वेळेला आपल्याला हा लो ब्रेक होईल किंवा हा लो सुद्धा ब्रेक होईल, आपल्याला खालच्या दिशेनं मोठी मुवमेंट बघायला मिळू शकेल. तर त्याच्यामुळे उद्याच्या दिवशी आपल्याला महत्त्वाचं काय आहे की ही लेवल ब्रेक होतीये का आणि ही लेवल ब्रेक झाल्यानंतर ही लेवल ब्रेक होतीये का, कारण ह्या दोन लेवलच्या आसपास सध्या सपोर्ट तयार झालेला आपल्याला दिसतोय. तुम्ही बघू शकता की ह्या लेवलच्या आसपास आपल्याला सपोर्ट तयार झालेला आहे, कारण इथे आज आपल्याला ओपनिंग नंतर सपोर्ट घेतला होता, त्यानंतर वर गेलं, इथे खाली आलं, त्यानंतर सुद्धा इथे सपोर्ट घेतला, शेवटी पण इथे सपोर्ट घेतला. त्यामुळे साधारणपणे शेहेचाळीस हजार पाचशे पंच्याहत्तर ते शेहेचाळीस हजार सहाशे पंच्याहत्तर ही शंभर पॉईंटची लेवल आपल्याला सपोर्ट आहे. त्यामुळे इथून जर खाली जात असेल तर आपल्याला जास्तीत जास्त पहिलं एवढंच टार्गेट ठेवायला लागेल. इथे एखादा बाउन्स येऊ शकतो, ह्या वेळेला आपल्याला मोठा बाउन्स आलाय. जर मंदी होणार असेल तर आपल्याला छोटासा बाउन्स येईल आणि त्यानंतर पुन्हा कंटिन्यू होऊ शकतं. आणि तसं झालं तर शेहेचाळीस हजार पाचशे पंच्याहत्तरचं पहिलं टार्गेट जर आणि खाली जाऊन ब्रेक होत असेल तर मग उरलेली जी दोन टार्गेट आहेत शेहेचाळीस हजार चारशे पंच्याहत्तर आणि शेहेचाळीस हजार तीनशे पंच्याहत्तर ही आपल्याला बघायला मिळू शकतात आणि मग शेहेचाळीस हजारच्या दिशेनं वाटचाल होऊ शकते. हे झालं खाली जात असेल तर. आता इथे ओपन झालं आणि वर जात असेल तर काय होऊ शकतं, मग आपल्याला हा डब्ल्यू पॅटर्न बनण्याची शक्यता वाढणार. मात्र वर जात असताना आपल्याला खूप रेझिस्टन्स आहेत. पहिली लेवल आहे ही जी लेवल आहे सेंटर लाईन आपण इथे काढलेली आहे शेहेचाळीस हजार आठशे ब्याण्णवची, तो रेझिस्टन्स आहे, तो ब्रेक झाल्यानंतर ही लेवल आहे सत्तेचाळीस हजार शंभर, अं, शंभरची. तर अशा पद्धतीनं ते वर जात असताना ही एक लेवल येणार सत्तेचाळीस हजारची. तर अशा पद्धतीनं आपल्याला वर जाताना खूप रेझिस्टन्स आहे, त्यामुळे वर जाताना थोडं हळूहळू जाऊ शकतं. आणि त्यानंतर जर समजा सत्तेचाळीस हजार दोनशेची लेवल ब्रेक झाली तर मग पुढची दोन टार्गेट जी आहेत सत्तेचाळीस हजार तीनशे, सत्तेचाळीस हजार चारशे आणि अगदी सत्तेचाळीस हजार पाचशेच्या दिशेनं सुद्धा जाऊ शकतं. कारण ह्या सगळ्या सेलिंगमध्ये ज्यांनी ज्यांनी शॉर्ट केलंय त्यांनी अजून पोझिशन होल्ड केलेले आहेत. जर उद्या आणखीन पुन्हा तेजी होताना दिसायला लागली तर मग शॉर्ट कव्हरिंग येऊ शकतं आणि ह्या ते आपल्याला वर जाण्याच्या लेवल्स बघायला मिळू शकतात. अर्थात मागच्या काही दिवसांपासून जर तुम्ही बघितलं तर आठवड्याच्या सुरुवातीला सेलिंग होतंय आणि आठवड्याच्या शेवटी आपल्याला तेजी झालेली बघायला मिळते. तसंच चित्र ह्या वेळेला जर बघायला मिळणार असेल तर मात्र उद्या सुद्धा आपल्याला तेजी कंटिन्यू होताना बघायला मिळू शकते. याचं कारण निफ्टीमध्ये, बँक निफ्टीमध्ये जसं हे एवढं मोठं सेलिंग झालंय एवढं निफ्टीमध्ये झालेलं नाही. निफ्टीमध्ये थोडंसं सेलिंग होऊन त्यानंतर पुन्हा वर जायचा प्रयत्न आपल्याला दिसतोय. तर हे झालं बँक निफ्टीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि आता ज्या इंडेक्सचा उल्लेख केला त्या निफ्टीचा आपण आता चार्ट बघूया. तर निफ्टीमध्ये आपल्याला निफ्टीचा चार्ट इथे ओपन झालेला आहे. मी थोडंसं झूम करतो आणि तुम्हाला लेवल व्यवस्थित दिसतील, चार्ट व्यवस्थित समजेल अशा पद्धतीनं आपण ॲडजस्ट करूया. ओके, तर इथे तुम्हाला आता चार्ट व्यवस्थित दिसतोय. तर निफ्टीमध्ये काय झालं बघा, निफ्टीमध्ये सुद्धा आपल्याला थोडंसं म्हणजे दिसताना इथे गॅप अप झालंय, प्रत्यक्षात गॅप डाऊन होतं. तर कारण हे जे क्लोजिंग असतं हे आपल्याला चार्टवर वेगळं असतं, प्रत्यक्षात वेगळं असतं. तर हे जे ओपनिंग झालं त्यानंतर खाली जायचा प्रयत्न झाला, वर आलं. ह्या दोन कॅन्डलमध्ये आपल्याला बायर सेलरची खूप आपण रस्सीखेच म्हणू शकतो बघायला मिळाली आणि त्यानंतर एक बाउन्स आला, थोडंसं साईडवेज झालं, पुन्हा दुसरा बाउन्स झाला. इथे थोडंसं आपल्याला सेलिंगचा पॅटर्न बनला पण शेवटी पुन्हा बाउन्स होतोय. तर त्याच्यामुळे आपण जवळजवळ हायच्या आसपास क्लोजिंग देण्याचा प्रयत्न केलेला आहे. थोडंसं खाली क्लोजिंग आलेलं आहे, त्यामुळे आता उद्यासाठी पंधरा तारीखसाठी आपल्याला ही वरची बाजू जी आहे ही इम्पॉर्टंट लेवल म्हणून घ्यायची आहे. ही लेवल कोणती आहे तर ही लेवल आहे बावीस हजार एकशे त्रेसष्टच्या आसपास, बावीस हजार एकशे पन्नासची लेवल आहे असं समजणार आहे. खालच्या बाजूला आपण इथे बघू शकतो की बावीस हजार ऐंशीची लेवल आहे, ही आपण बावीस हजार पंच्याहत्तरची लेवल आहे असं समजणार आहे. तर ह्या दोन लेवल इम्पॉर्टंट लेवल म्हणून आपण घेतलेले आहेत. जर समजा बावीस हजार एकशे पन्नासच्या वर पुन्हा बँक निफ-, सॉरी निफ्टी टिकत असेल तर वर जात असताना बावीस हजार दोनशे हे आपल्याला पहिलं टार्गेट बघायला मिळू शकतं. आणि हे जे पहिलं टार्गेट आहे आपलं हे जर ब्रेक झालं तर मग काय होऊ शकतं, आपल्याला इथे एक बुलिश प्राइस ॲक्शन तयार होऊ शकते आणि बावीस हजार दोनशेच्या वर बावीस हजार दोनशे पन्नास, बावीस हजार तीनशे अशी टार्गेट आपल्याला वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. मात्र काही कारणामुळे आपल्याला पुन्हा थोडंसं बँक निफ्टीमुळे किंवा इतर काही कारणामुळे गॅप डाऊन ओपन झालं आणि आपण खाली जात असू तर बावीस हजार पंच्याहत्तरची ही जी लेवल आहे ही खालच्या दिशेनं ब्रेक झाली तर आपल्याला बावीस हजार पंचवीस, एकवीस हजार नऊशे पंच्याहत्तर आणि एकवीस हजार नऊशे पंचवीस अशा तीन लेवल खालच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. हे झालं निफ्टीचं अनालिसिस. आता आपण थोडंसं पुढे जाऊया आणि उरलेले जे दोन इंडेक्स आहेत त्यापैकी पहिला इंडेक्स जो आहे हा आहे फिन निफ्टी. तर फिन निफ्टीमध्ये मी इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल काढलेले आहेत. तुम्ही काय करू शकता, तुम्हाला पाहिजे असेल तर याचा स्क्रीनशॉट काढून ठेवू शकता आणि निफ्टी बँक निफ्टी प्रमाणेच याच्यामध्ये सुद्धा विश्लेषण करू शकता. फिन निफ्टीचा चार्ट हा बऱ्यापैकी आपल्याला बँक निफ्टीच्या चार्टची आठवण करून देतोय, त्यामुळे त्या पद्धतीने आपण याचा सुद्धा विश्लेषण करू शकतो. आता आपण शेवटचा जो इंडेक्स उरलाय ज्याचं नाव आहे निफ्टी मिड कॅप सिलेक्ट. तर त्या इंडेक्समध्ये आपण विश्लेषण क-, त्या इंडेक्सचा आपण चार्ट बघूया. त्या चार्टला मी थोडंसं झूम करतोय, तुम्हाला पाहिजे असेल तर झूम झाल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट तुम्ही घेऊन ठेवू शकता. तर हा झाला आपल्याला निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सचा चार्ट. तर हे झालं इंडेक्सचं अनालिसिस. आता आपण थोडंसं पुढे जाऊया आणि काही स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन जातोय. सगळ्यात पहिल्यांदा पंधरा मिनिटाची आपली जी टाइम फ्रेम आहे ही चेंज करून आपण डेली टाइम फ्रेम घेऊया आणि डेली टाइम फ्रेममध्ये आपल्याला थोडंसं झूम लेवल ॲडजस्ट करून घ्यायची आहेत आणि, अ, त्यानंतर मी तुमच्यासाठी जे स्टॉक काढले ते स्टॉक आपण एकत्रित करून बघायला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला जो स्टॉक बघायचा आहे त्या स्टॉकचं नाव आहे ग्लेनमार्क फार्मा. ग्लेनमार्क फार्मा या स्टॉकमध्ये आज आपल्याला तेजी बघायला मिळाली आहे आणि तुम्ही बघू शकता की, अ, मागच्या दोन तीन दिवसामध्ये याच्यामध्ये फारशी काही आपल्याला मोठी मंदी बघायला मिळाली नव्हती. म्हणजे ही जी मोठी तेजी झाली होती त्यानंतर थोडं साईडवेज झालं होतं हा स्टॉक, त्यानंतर एक बाउन्सचा प्रयत्न झाला, लेवल टेस्ट करायला खाली आलोय आणि आता आपण पुन्हा वर जातोय की काय असं चित्र निर्माण झालंय. अगदी, अ, परफेक्ट नाहीये, पण तुम्ही बघू शकता कालची जी कॅन्डल आहे रेड कॅन्डल आणि आजची जी ग्रीन कॅन्डल आहे थोडंसं वर खाली आहेत, पण दोघींचा आकार आणि आपल्याला एकसारखाच दिसतोय. तर त्यामुळे ज्या वेळेला अशा दोन कॅन्डल असतात, एक पहिली रेड असते दुसरी ग्रीन असते आणि दोघींचा आकार आणि हाय लो जवळजवळ सारखा असतो, अशा वेळेला आपण काय म्हणतो की ह्याला ट्विझर बॉटम पॅटर्न असं म्हणतात आणि हा बुलिश पॅटर्न आहे. म्हणजे सेलरनी खाली न्यायचा प्रयत्न केला, बायरनी तेवढंच वर आणलं. म्हणजे एक दिवस सेलरनी जेवढं खाली नेलं होतं दुसऱ्या दिवशी बायरनी जवळजवळ तेवढंच वर आणलं. असं जर होत असेल तर त्याला आपण काय म्हणतो, त्याला आपण म्हणतो ट्विझर बॉटम पॅटर्न. तर ट्विझर बॉटम पॅटर्नमध्ये जर समजा हा, अ, बुधवारचा जो हाय आहे हा ब्रेक झाला तर मग काय होऊ शकतं, येणाऱ्या काळामध्ये आपण नऊशे साठ, अ, ची लेवल मोडून अगदी नऊशे ऐंशी नऊशे पंच्याऐंशी पर्यंत ग्लेनमार्क फार्मा या स्टॉकमध्ये जाताना किंमत बघायला मिळू शकते. तर तुम्ही ह्या स्टॉकवर नक्की लक्ष ठेवा आणि ज्या पद्धतीने इथे ट्विझर बॉटम पॅटर्न बनतोय हा जर सक्सेस झाला त्याच्यासाठी काय करावं लागेल, ह्या दोन दिवसाचा जो हाय आहे तो ब्रेक व्हावा लागेल. तर त्याच्यावर तुम्ही लक्ष देऊन ठेवू शकता आणि त्याचं विश्लेषण करून बघू शकता. दुसरा स्टॉक आपण बघणार आहोत तो आहे आरती इंडस्ट्रीज. आरती इंडस्ट्रीज या स्टॉकमध्ये सुद्धा जसं आपल्याला इथे ग्लेनमार्क फार्मा या स्टॉकमध्ये दिसतंय त्याच पद्धतीनं आपल्याला इथे ट्विझर बॉटम पॅटर्न बनलेला दिसतोय. इथे सुद्धा ट्विझर बॉटम पॅटर्न बनण्यापूर्वी काय झालं पाहिजे, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आधी सेलिंग झालं पाहिजे. पहिली कॅन्डल रेड बनली पाहिजे, दुसरी कॅन्डल ग्रीन बनली पाहिजे आणि दोघांचा जवळजवळ आकार सारखा असला पाहिजे आणि जवळजवळ त्यांचे लो पण हाय पण सारखे असले पाहिजेत. आता हे जरी पुस्तकातली डिमांड असली तरी प्रत्यक्षात आपल्याला थोडं खालीवर होऊ शकतं. इथे सुद्धा आपल्याला काय दिसतंय, ट्विझर बॉटम पॅटर्न तयार झालेला दिसतोय. त्यामुळे इथे आपल्याला जर बुधवारचा हाय ब्रेक झाला तर काय होऊ शकतं, आरती इंडस्ट्रीज या स्टॉकमध्ये वर जात असताना सहाशे पासष्ट रुपयाचं आणि सहाशे एक्क्याऐंशी रुपयाचं अशी दोन टार्गेट बघायला आपल्याला मिळू शकतात. त्यासाठी हा हाय ब्रेक होऊन त्याच्यावर टिकणं आवश्यक आहे. हे झालं आरती इंडस्ट्रीज या स्टॉकविषयी. आता आपण पुढचा स्टॉक बघणार आहोत N M D C. N M D C ह्या स्टॉक बद्दल सांगायचं झालं तर हा स्टॉक माझ्या Portfolio मध्ये सुद्धा आहे, मात्र सध्या या स्टॉकमध्ये एक मोठं सेलिंग आपल्याला बघायला मिळतंय. आणि अशा वेळेला आपल्याला याच्यामध्ये जर प्रॉपरली टेक्निकल अनालिसिसनुसार जर बघायला गेलो तर ह्याच्यामध्ये काय झालेलं दिसतंय आपल्याला, एम पॅटर्न बनलेला दिसतोय. तुम्ही इथे बघू शकता की इथून तेजी झाली, त्यानंतर इथपर्यंत खाली आलं, परत एक तेजी झाली आणि आपल्याला एम पॅटर्न बनून हा आपण ह्याच्या आधी सुद्धा जसा एम पॅटर्न बनत आला होता दोन तीन दिवसापूर्वी दिलेला होता, जोपर्यंत इथे आलं होतं तेव्हाच सांगितलं इथून खाली जात असेल तर हे पहिलं टार्गेट आणि हे जर ब्रेक झालं तर आपल्याला आणखीन एक टार्गेट बघायला मिळू शकतं, म्हणून मी तुम्हाला हे टार्गेट सुद्धा दिलेलं होतं. तुम्ही जर नियमित व्हिडिओ बघत असाल तर एन एम डी सीचा स्टॉक तुम्हाला लक्षात येईल की आपण ऑलरेडी कव्हर केलेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये काय झालंय, जर हा जो लो आहे म्हणजे एकशे शहाण्णवच्या आसपासचा जो लो आहे तो जर परत तुटला तर हा स्टॉक आणखीन सुद्धा खाली जाऊ शकतो असं आपल्याला एन एम डी सी या स्टॉकमध्ये वाटतंय. आता आणखीन कुठे खाली जाऊ शकतो तर साधारणपणे एकशे ऐंशीच्या आसपास इथे हा जो पूर्वी लो बनला होता आणि इथे खाली येऊन ट्विझर बॉटम पॅटर्न म्हणून वर गेलं होतं, तसं आपल्याला इथपर्यंत खाली येऊ शकतो. एकशे ऐंशी रुपयापर्यंत आपल्याला या स्टॉकमध्ये मग मंदी होताना बघायला मिळू शकते. अट एकच आहे, एकशे शहाण्णवच्या खाली आपल्याला ब्रेकडाऊन झालं पाहिजे आणि तो टिकला पाहिजे खालच्या बाजूला, तर आपल्याला एकशे ऐंशी रुपयाचं टार्गेट सुद्धा पुन्हा एकदा बघायला मिळू शकतं. तर हा झाला एन एम डी सीचा स्टॉक. शेवटचा स्टॉक आपण बघणार आहोत, त्या स्टॉकचं नाव आहे इंडसइंड बँक. इंडसइंड बँकमध्ये आपण जर बघितलं तर आपल्याला काय दिसतंय, मी थोडंसं तुम्हाला लेवल ॲडजस्ट करून दाखवतोय. इंडसइंड बँकमध्ये तुम्हाला असं दिसतंय की एक मोठं आपल्याला सेलिंग झालेलं होतं, त्यानंतर हा स्टॉक एका रेंजमध्ये अडकलेला आहे मागचे काही महिने. तुम्ही इथे बघू शकता की काय होतंय, खालच्या बाजूला साधारण चौदाशे चाळीसच्या आसपास, वरच्या बाजूला साधारण पंधराशे साठच्या आसपास आपल्याला एक रेंज तयार झालेली दिसते. आणि त्याच्यानंतर पुन्हा जेव्हा सेलिंग आलं तर ह्या वेळेला काय झालं, थोडंसं वर जायचा प्रयत्न केला, पण हा शूटिंग स्टार पॅटर्न इथे खालच्या बाजूला आणि तो सुद्धा सपोर्ट झोनच्या आसपास तयार झालेला दिसतोय. साधारणपणे चौदाशे सदुसष्टच्या खाली जर हा स्टॉक टिकत असेल तर येणाऱ्या काळामध्ये चौदाशे चाळीस रुपयापर्यंत खाली घसरलेला बघायला मिळू शकतो. स्टॉकचं नाव आहे इंडसइंड बँक लिमिटेड. तर ह्या चारही स्टॉकवर तुम्ही येणाऱ्या काळामध्ये लक्ष ठेवू शकता आणि मी ज्या पद्धतीनं विश्लेषण केलं त्याच पद्धतीनं तुम्ही सुद्धा विश्लेषण करून आपल्याला रिझल्ट येत आहेत का हे नक्कीच चेक करू शकता. तर हे झालं इंडेक्स बरोबर स्टॉकचं अनालिसिस. हे अनालिसिस तुम्हाला कसं वाटलं? जर आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे लाईक आणि चांगल्या चांगल्या कमेंट अवश्य करा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.